श्रीमंत देवाजीबापू खोब्रागडे शतकोत्तर रजत जयंती महोत्सव समिती चंद्रपूर व Barrister Rajabhau Khobragade Memorial Multipurpose Society चंद्रपूरच्या विद्यमाने देवाजीबापू खोब्रागडे यांची 125वा जयंती महोत्सव प्रियदर्शिनी सभागृहात डाक विभाग भारत सरकारतर्फे स्पेशल कव्हरचे अनावरण सोहळा संपन्न झाला. अध्यक्षस्थानी समितीचे अध्यक्ष प्रवीण हेमचंद्र खोब्रागडे यांनी देवाजीबापू यांच्या जीवनावर मार्गदर्शन करत डाक विभाग भारत सरकारचे विशेष आभार व्यक्त केले. पोस्ट मास्टर जनरल विदर्भ क्षेत्र नागपूर शोभा मधाळे यांनी स्पेशल कव्हरचा प्रथम अल्बम देवाजीबापू खोब्रागडे यांच्या सून सुधा हेमचंद्र खोब्रागडे यांना सुपूर्त करून सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण केले. याप्रसंगी राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी चांदा ब्रह्मपुरी क्षेत्रातून देवाजीबापू आमदार होते, त्याच क्षेत्रातून मी स्वतः प्रतिनिधित्व करीत असल्याचा अभिमान आहे, असे मत व्यक्त करत या 125व्या जयंती समारंभ निमित्त भारतातील लोकशाही आणि संविधानाचे संरक्षण करण्याकरता एकजुटीने संकल्प करण्याचे उपस्थितांना आवाहन केले. यावेळी राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री आमदार डॉक्टर नितीन राऊत, आमदार किशोर जोरगेवार, मारोतराव पत्रूजी खोब्रागडे, ॲडव्होकेट राजस खोब्रागडे, प्रतीक डोर्लीकर यांच्यासह आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
गेली 3 वर्ष झाले तर नालायक लोक असू शकतात, नालायक हरामखोर प्रवृत्तीचे असू शकतात. 3 वर्ष झाले अनुसूचित जातीच्या जमातीच्या पोरांची स्कॉलरशिप देत नाही 3 वर्ष दिल्लीतून. दिल्लीतून सांगा तुम्ही, ही सुरू झाली आहे तयारी कशाची? अंदाज घेण्याची. ते पाहत आहेत. आणि आम्ही पूर्वी 2 महिने स्कॉलरशिप नाही भेटले तर काँग्रेसच्या नावानं मस्त फोदा बोंबले तिथे. तो शब्द मी मुद्दाम वापरला आणि आज मात्र अजिबात रिॲक्ट होत नाही. हे जरा नको रे बाबा. अनेक पोरं मला मिळतात, मी विरोधी पक्षाचा नेता आहे, मला अनेक मुलं मिळतात आणि सांगतात, साहेब 2 वर्ष आम्ही कसं करायचं, आम्हाला परीक्षेला बसू देत नाही, आम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही, ते फीस कशी द्यायची, आमच्या बापाने कर्ज करून आम्हाला पाठवलंय. फॉरेन स्कॉलरशिप पासूनचे असे वांदे झाले, 3 वर्ष झाले. राऊत सर, ही हळूहळू हळूहळू तुम्हाला ही ते ट्रायल म्हणतात ना, ती सुरू झाली आहे. आणि त्यातून पुढे हे जे सगळं चित्र उभं झालं आहे. आता अरे बाबा सांभाळून, माझ्याकडे काल सकाळी एक जण आले होते अक्षदा घेऊन, लाजही वाटत नाही, माझ्याही घरी येतात मी, आता काय सांगू मी, अक्षदा घेऊन आले माझ्या घरी आले आणि म्हणलं घे अक्षदा घेऊन आणि फोटो काढा. मला बिलकुल काढू नकोस, फोटो छापायचा नाही बाबा माझा. अक्षदा वाटणं जोरात सुरू आहे गावागावात. काय अक्षदा, जसा काही त्याच्या घरी लग्न आहे आणि तो लग्नाला आम्हाला आमंत्रण द्यायला आलाय. अशा प्रकारचं काम सुरू झालं आहे. काय बोलावं? अरे, 9 वर्ष अजिबात काही काम नाही केलं हो. गॅरंटी गॅरंटी म्हणून म्हणून ना रोजगार ना महागाई, काही झालं नाही. पण आता अक्षदा वाटून मात्र धार्मिकता, धार्मिक वातावरण जे पसरवण्याचं काम सुरू झालं आहे. मी नेहमी म्हणत असतो की 9 वर्ष मूर्ख बनवला, 9 वर्ष, 9 वर्ष केलं नाही काम. आता लोकांमध्ये सांगताय, म्हण रे बाबा राम राम, आणि टाकत आहे तोंडात राम, मुंह में राम बगल में छुरी. धंदा, बाबासाहेबांनी सांगितलं राजकारण आणि धंदा, राजकारण आणि धर्म हे वेगळे असू द्या, पण इथे मात्र राजकारणात धर्म आणला आणि धर्मात राजकारण आणला आणि देश उजाडत चालला आहे. बांधवांनो, सावध राहण्याची आवश्यकता आहे, नाहीतर तुम्ही आम्ही उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. मला वाटतं की तुम्ही आम्ही मिळून, सगळ्यांनी मिळून या संविधानाच्या रक्षणासाठी एक होऊया. आम्ही आहोत तयार. माझ्यासारखा किती कार्यकर्ते येतील मला माहीत नाही, पण विजय वडेट्टीवार नावाचा कार्यकर्ता या लढाईमध्ये तुमच्यासोबत राहील एवढा विश्वास आणि वचन मी देतो तुम्हाला. नाहीतर बहुजनांच्या लेकरांनो, मराल रे बाबा, दिवस जवळ आले. दोन चार लोकांचं राज्य या देशामध्ये आता शिल्लक राहिलं. कोणाची जात कधी काढू नये, पण ती कधी कधी काढावं लागतं. तुम्ही सगळं बघाल चित्र, तर त्या चित्रामधून तुम्हाला हेच दिसेल की मोठा कोण होत चालला आहे. सत्ता ही आता जी सेंट्रलाइज झाली होती, जे विकेंद्रीकरण केलं होतं सत्तेचं, ते आता सत्ता ही मर्यादित लोकांच्या हातात गेलेली आहे. सत्ता गेली, संपत्ती गेली आणि संपूर्ण एकूण वातावरण जे देशातलं दूषित झालं आहे, जात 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 जाती जातीशी, धर्माधर्माशी लढवण्याचं काम सुरू झालं आहे. मला वाटतं की 2024ची निवडणूक अत्यंत महत्त्वाची असणार आहे आणि या निवडणुकीमध्ये मी तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांनाही विनंती करतो आहे की तुमच्या आमच्या सगळ्या बहुजनासाठी आपण एक होऊया आणि एकत्र लढूया रे बाबा. तुम्हाला हात जोडून विनंती आहे.